आपल्याला काही काही शब्दांची उगीच भीती वाटत असते. त्याच्यापैकी एक शब्द आहे फॅट. आपल्या शरीरामध्ये फॅट किती आहे, मी किती फॅटी दिसते याबद्दल सगळेच जागरूक असतात. आपल्या शरीराच्या आत जे फॅट असतं त्याला ॲडिपोज टिश्यू असं म्हणलं जातं. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीरामध्ये जे फॅट असतं ते अगदी रंगीबेरंगी असतं बरं का. मी डॉक्टर Jayashree परत एकदा अमेरिकेतून तुमच्याशी संवाद साधते आहे. तर चला जाणून घेऊया आपल्या शरीरामधल्या फॅटच्या रेनबोबद्दल. यापैकी सगळ्यात महत्त्वाचं फॅट आहे Brown fat. त्यालाच ब्राऊन ॲडिपोज टिश्यू किंवा बी ए टी शॉर्ट फॉर्ममध्ये असं सुद्धा म्हणतात. याचा रंग ब्राऊन का असतो, तर आपल्या शरीरामध्ये मायटोकॉन्ड्रिया नावाचे एक सेलचं तुम्ही हार्ट म्हणा, ते जास्त प्रमाणामध्ये असतं आणि या मायटोकॉन्ड्रियामध्ये आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि ते लाल रंगाचं असतं. त्यामुळे या फॅटला ब्राऊन कलर आलेला असतो, म्हणून त्याला या रंगावरनं Brown fat असं म्हणलेलं आहे. याचं काम काय असतं, तर हे आपल्या बॉडीचं टेम्परेचर रेग्युलेट करतात. म्हणजे जेव्हा बाहेर खूप थंडी असते वातावरणामध्ये, तेव्हा आपल्या शरीराचं थंडीपासनं ते संरक्षण करतात. म्हणजे आपल्या शरीरामधलं हे इनबिल्ट थर्मोस्टॅटच आहे असं म्हणायला हरकत नाही. न्यूबॉर्न बेबीज किंवा लहान बाळांमध्ये या ब्राऊन फॅटचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं आणि ते युज्वली मान, शोल्डर्स, नेक वगैरे याच्यामध्ये जास्त आढळून येतं. त्यामुळे तुम्ही बघा की लहान बाळं कधी अशी थंडीने कुडकुडत नाहीत, म्हणजे शिव्हरिंग जे आपण म्हणतो ते त्यांच्यामध्ये होत नाही, कारण या ब्राऊन फॅटमुळे त्यांना थंडीपासून प्रोटेक्शन मिळतं. हे जे Brown fat आहे ते आपल्या शरीराचं बॉडी टेम्परेचर तर मेंटेन करतातच, याच्या व्यतिरिक्त कॅलरी बर्निंगचं पण महत्त्वाचं काम ते करतात. त्यामुळे पर्यायाने वेट मेंटेन करणं, मेटाबॉलिझम मेंटेन करणं आणि ब्लड शुगरसुद्धा त्यामुळे रेग्युलेट होते. इतकी महत्त्वाची कामं ही Brown fat सेल्स करत असतात. आणि जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं ब्राऊन फॅटचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि ज्या व्यक्ती रोड असतात त्यांच्यामध्ये ब्राऊन फॅटचं प्रमाण जास्त असतं आणि ज्या व्यक्ती ओबेस किंवा लठ्ठ असतात त्यांच्यामध्ये ब्राऊन फॅटचं प्रमाण कमी असतं. आणि याचं हेल्थचं रिलेशन याच्यासाठी महत्त्वाचं आहे की जर Brown fat कमी असेल शरीरामध्ये तर तुम्हाला Heart disease आणि Diabetes, ब्लड प्रेशर याचा धोका जास्त असतो. हे Brown fat कोल्ड सेन्सिटिव्ह असल्याने वेट लॉस प्रोग्राममध्ये आजकाल आईस बाथ किंवा थंड पाण्याचा शॉवर घेण्याचा ॲडवाईस केला जातो.
आणि असंही म्हणलं जातं की तुम्ही जर एकोणीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचरला दररोज दोन तास जर एक्सपोज झाला तर तुमच्या शरीरामधलं Brown fat वाढायला लागतं. Brown fat वाढतं म्हणजे काय, तुमची ओबेसिटी कमी व्हायला लागते. ॲडल्ट व्यक्तीमध्ये ब्राऊन फॅटचं प्रमाण वाढू शकतं का आणि ते कसं वाढवायचं, तर थोड्याफार प्रमाणामध्ये हे शक्य आहे. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर कोल्ड टेम्परेचरला एक्सपोज असाल तर त्याच्यामुळे Brown fat वाढीला लागतं शरीरातलं. डाएटच्याद्वारे Brown fat कसं वाढवता येईल, तर याच्यामध्ये काही व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्सचा सुद्धा समावेश होतो. जसं की अव्होकॅडो आहे, ॲपल आहे, spinach is number one, green tea आहे किंवा कॉफी, अंड हे सुद्धा खूप चांगला सोर्स आहे Brown fat वाढवण्यासाठी. हे ॲपल आहे किंवा बोरं आहेत, अशा प्रकारचे सुद्धा काही फ्रुट्स आहेत की ते खाल्ल्याने शरीरातलं Brown fat नक्कीच वाढू शकतं. तसंच रेग्युलर एक्सरसाइजनी सुद्धा शरीरातलं Brown fat वाढू शकतं. दुसरा रंग आहे फॅटचा पांढरा म्हणजेच White fat. हे जे White fat आहे ते आपल्या शरीरामध्ये त्याचं मुख्यतः दोन ठिकाणी डिस्ट्रीब्युशन असतं. एक आहे स्किनच्या खाली, त्याला सबक्युटेनियस फॅट असं म्हणतात, आणि दुसरं ठिकाण आहे पोटातल्या ऑर्गन्सच्या भोवती, त्याला Visceral fat असं म्हणतात. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की Visceral fat खूप डेंजरस फॅट समजलं जातं. आता सबक्युटेनियस फॅट कुठे असतं, तर आपल्या स्किनच्या खाली, म्हणजे जेव्हा आपण स्किन अशी आपली अशी पिंच करून बघितलं तर ती जेवढी थिक असेल तेवढं थिक तुमचं सबक्युटेनियस फॅट आहे असं समजलं जातं. आणि हे एक मेजरमेंट आहे तुमच्या शरीरातलं फॅट मोजण्याचं. त्याचं एक विशिष्ट पद्धतीचं कॅलिपर येतं, त्यांनी हे स्किन फोल्ड मोजल्या जाते. आणि सबक्युटेनियस फॅट तसं इनोसंट समजलं जातं. ऑन the contrary कधी कधी ते खूप युजफुल आहे असं सुद्धा समजलं जातं. काही सायंटिस्टचं असं म्हणणं आहे की सबक्युटेनियस फॅट जर तुमच्या शरीरामध्ये जास्त असेल तर त्यामुळे तुमचा Diabetes चा धोका कमी होतो, म्हणजे टाईप टू Diabetes चा धोका तुम्हाला कमी संभवतो. आणि मुख्यतः हे फॅट कुठे असतं, तर थाईजवर, हिप्सवर या पद्धतीचं फॅट जास्त आढळून येतं. आता दुसऱ्या प्रकारचं जे फॅट आहे, जे Visceral fat, ते अतिशय महत्वाचं आहे. ते कसं काम करतं आणि ते कसं धोकादायक आहे हे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगते. हे Visceral fat दिसतं कसं, तर ते एक मोठ्या पाण्याच्या थेंबासारखं दिसतं आणि या Visceral फॅटमध्ये कितीतरी महत्वाच्या हॉर्मोन्सचे रिसेप्टर्स दिसतात. म्हणजे इन्सुलिन आहे, नॉर एपिनेफ्रिन आहे, एपिनेफ्रिन आहे, ग्लुकोकॉर्टिकॉस्टेरॉइड्स आहे. या हे Visceral fat अतिशय डीपली सिच्युएटेड असतं आणि अक्षरशः सर्जरीने सुद्धा ते रिमूव्ह करणं फार कठीण असतं. आणि या White फॅटमधनं जे टॉक्सिन्स लिबरेट होतात ते आपल्या पोटामधल्या पोर्टल व्हेनद्वारे आपल्या लिव्हरमध्ये सोडल्या जातात.
आणि तिथे ते साठवले जातात आणि हे टॉक्सिन मग शरीराला खूप घातक ठरतात आणि ते आपल्या शरीरातलं किंवा आपल्या ऑर्गन्समधलं इन्फ्लमेशन वाढवण्यासाठी ते कारणीभूत होतं. म्हणजेच थोडक्यात या व्हाईट फॅटमधलं सगळं टॉक्सिन लिव्हरमध्ये डंप केलं जातं आणि इनडायरेक्टली ते कोलेस्टेरॉल प्रोडक्शनसाठी निगेटिव्हली अफेक्ट करतं. Diabetes जर्नलच्या रिसर्चमध्ये असं पण नमूद केलेलं आहे की हे जे White fat आहे ते आपल्या इम्युन सिस्टीममधलं एक महत्त्वाचं जे हॉर्मोन आहे सायटोकायनेज नावाचं ते रिमूव्ह करतं आणि त्यामुळे Diabetes चा धोका या व्यक्तींमध्ये खूप जास्त होतो ज्यांच्यामध्ये हे Visceral fat जास्त प्रमाणात आढळून येतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा एकत्रित इफेक्ट असा होतो की शरीरातलं इन्फ्लमेशन वाढायला लागतं. शरीरामध्ये जे आपल्या पोटातले ऑर्गन्स आहेत महत्त्वाचे, पँक्रियाज आहे, किडनीज आहे, इंटेस्टाईन्स आहे, स्प्लीन आहे, लिव्हर आहे, या सगळ्याचं इन्फ्लमेशन वाढायला लागतं, म्हणजे त्याच्यावर सूज यायला लागते आणि कुठलाही आजार होण्यासाठी पहिलं कारण असतं इन्फ्लमेशन ऑफ that organ. त्यामुळे Visceral fat किंवा White fat जे आहे ते सगळ्या या आजारांना आमंत्रण समजलं जातं. तर हे फॅट कमी करता येतं का? Yes, of course. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की हे फॅट एक्सरसाइजला खूप सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे तुम्ही जर व्यायाम केला तर तुमच्या शरीरातलं हे Visceral fat जे आहे ते नक्कीच कमी होऊ शकतं. याचबरोबर प्रॉपर डाएट घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्टेशन हे तर अगदी म्हणजे महत्त्वाचा मंत्रच आहे कुठल्याही आजारापासून दूर राहण्यासाठी. आणि त्याच्यावरचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
या दोन फॅटच्या व्यतिरिक्त बेज कलरचं एक फॅट असतं शरीरामध्ये, जे व्हाईट आणि ब्राऊनचं मिक्सचर असतं आणि ते मिक्स त्याचे कामं असतात. आणि काही प्रमाणात येलो टिंज असलेलं सुद्धा फॅट आपल्या शरीरात असतं आणि ते व्हाईट फॅटचाच एक प्रकार आहे असं समजलं जातं. त्यामुळे जवळजवळ चार रंगाचे फॅट्स आपल्या शरीरामध्ये आढळून येतात.
आशा करते तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअरही करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबियांची छान काळजी घ्या. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.